नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली महापालिकेच्या सावली बेघर निवारा केंद्रातील बेघरांना सांगली महापालिकेने स्वतःच व्यवसाय सुरू करून दिला. जागतिक बेघर दिनी सांगली महापालिकेने हा उपक्रम करत तीन बेघरांना व्यवसायाची दिशा दाखवली आहे. महापालिका आयुक्त नितीन कापडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह सावलीच्या स्टाफने यासाठी पुढाकार घेतला आहे. महापालिकेच्या सावली बेघर केंद्राची सुरुवात पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी तत्कालीन पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते झाली. त्यानंतर अत्यंत सुरळीतपणे सुरू असणाऱ्या या बेघर केंद्रामध्ये आता अठ्ठेचाळीस बेघर आहेत. या बेघरांना दररोज चहा, नाश्ता, गरम जेवण यासाठी राहण्याची सोय तसेच सर्व सुविधा महापालिकेने करून दिली आहे. यामध्ये अनेक शिकलेले, संगणक चालवता येणारे तसेच अभ्यासू सुद्धा बेघर आहेत. मात्र परिस्थितीमुळे ते मानसिक रोगी बनले आणि ते बेघर झाले. अशा हुशार बेघरांना सावली केंद्राचे व्यवस्थापक मुस्तफा मुजावर यांनी व्यवसाय प्रशिक्षण देऊन त्यांना सक्षम केले आहे. यासाठी महापालिका आयुक्त नितीन कापडणीस, उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचे ज्योती सरोदे यांची मोठी साथ मिळाली आहे. आज जागतिक बेघर दिनी महापालिकेच्या पुढाकाराने सावली बेघर केंद्रातील तीन बेघर आपला व्यवसाय सुरू करत आहेत. यामध्ये एकास भाजीपाला विक्रीचा हातगाडी सुरू करून देण्यात आली आहे, तर अन्य दोघांना शिलाई मशीनवर काम उपलब्ध करून देण्यात आले आहे. आज उपायुक्त स्मृती पाटील आणि प्रभाग एकच्या सभापती उर्मिला बेलवलकर, महिला बालकल्याण सभापती नसीमा नाईक, राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे, मुस्तफा मुजावर, रफिक मुजावर यांच्यासह सावलीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी फळ आणि भाजीपाला विक्रीचा व्यवसाय सुरू केलेल्या बेघराच्या गाड्यावरून उपायुक्त स्मृती पाटील यांनी फळे खरेदी करत त्यांच्या नव्या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. यानंतर बेघर दिनानिमित्त केक कापून हा दिवस साजरा करण्यात आला. सांगली महापालिकेने केलेल्या या प्रयत्नामुळे बेघरांना सुद्धा जगण्याचा मार्ग मिळाला आहे. आपण बेघर असलो तरी महापालिकेच्या मदतीने उभे राहू शकतो असा विश्वास आता बरे झालेले बेघर व्यक्त करीत आहेत.
अ, आज जागतिक अ, बेघर दिन आहे. सावली बेघर निवारा केंद्र हे बेघरांसाठी निवारा ठरलेलं आहे. हे गेले दोन वर्षापासून आम्ही प्रकल्प राबवत आहोत. पण ह्या लोकांना फक्त इथं आणून ठेवणं किंवा परत पाठवणं नाही, तर ह्यांना एक स्वयंरोजगार किंवा स्वतःच्या पायावर उभं करण्याचा दृष्टिकोनही आहे. त्या दृष्टिकोनातून आज आमचा एक लाभार्थी आहे, त्याच्यासाठी हा हातगाडा तयार करून दिलेला आहे फेरीवाल्याच्या थ्रू आणि फळं विक्रीचं काम करण्याची त्याची इच्छा आहे. त्याच्या मानसिकतेत बदल झाला, त्याने स्वतःचा उद्योग करायला सुरू केला. हे आमच्या ह्या युनिटचं यश आहे. त्याचं मुस्तफाचं मागं त्याचे खूप कष्ट आहेत की त्याचा दृष्टिकोन बदलणे, काउन्सिलिंग करणे आणि याच्या पद्धतीनं काही ना काहीतरी काम इथली लोकं करावी, कामात गुंतून राहावी, हा प्रयत्न नेहमी आम्ही करणार आहोत.
कोविडमुळं गेल्या जुलै महिन्यात आमच्या इथले एकदम त्रेपन्न ते चोपन्न लोक जे पॉझिटिव्ह होते, ते पॉझिटिव्ह असल्यामुळं सगळ्या सांगली जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रात हाहाकार माजला की या लोकांचं काय होणार, की लोक बेघर होते आणि आणि रस्त्यावर रस्त्याच्या कडेला राहणारे, गल्लीचे राहणारे लोक असणार. आता इथं म्हणले की विचार केले की काय होईल, तर एक देवी शक्ती म्हणून एक असते की ती आपणहून लोकांच्या संचारते. तर आमच्या इथले आयुक्त साहेब असतील नितीन कापडणीस सर, उपायुक्त स्मृती पाटील मॅडम आणि आमचे doctor Vikas Patil sir, doctor Paramshetti sir आणि आमचे सर्व टीम या कोविडवर मात केली आणि आमच्यातला एक पण रुग्ण आणि लाभार्थी दगावला नाही, सगळे ठणठणीत बरे झाले. आणि त्यात मला एक सांगू वाटतं की माणसाच्या सकारात्मक विचार जर असले तर माणूस हा कोविडवर मात करू शकतो, हे मला मान झालं. तर आजच्या जागतिक बेघर दिवस आम्ही या कोविड कोविडमुळे आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा नाही पण छोट्या प्रमाणात केलेला आहे. आता या लोकांना आनंद वाटतो की ही लोकं आता व्यवस्थित आहेत आणि आज पूर्ण जगातल्या ज्या बेघर लोक आहेत त्यांचा एक दिवस म्हणून आम्ही इथं साजरा केला आणि यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि जे बेघर आहेत ते बेघर नसताना यांना आम्ही कुठे तर घर द्यावं आणि त्यांना उद्योगधंद्यासाठी लावण्यासाठी आम्ही इन्साफ फाउंडेशन आणि सावली बेघर निवारा केंद्र आणि महापालिकेच्या मान्यतेनं आम्ही त्यांना एक फळगाडा आम्ही आज त्याचं उद्घाटन केलेलं आहे. या गाडा पूर्ण अत्याधुनिक प्रमाणे असणार आहे. त्याला एक चिप लावली जाणार, ती चिपवर आमच्या संस्थेतल्या पी सीवर कळणार की गाडा कुठं आहे, कुठं किती वेळ थांबला, हे सगळं कळणार आहे. हे एक चिप आता दोन तीन दिवस आम्ही लावून ते चालू करणार आहोत. धन्यवाद.
किती लोकांना दिले किती लोकांना दिले काय?
गाडी आता आम्ही तात्पुरता एक आणले, आता आम्ही सहा जणाला आम्ही उद्योगधंदा काढून देणार आहे आणि या लोकांसाठी आम्ही शिलाई मशीन्स आणि त्यांना त्या शिलाई मशीनवर आम्ही पि-, कापडी पिशव्या करून हे बाजारात देणार आहे आणि त्या लाभार्थ्यांना त्या शिलाईच्या कापडातनं जे फायदा होईल ते लाभार्थ्याच्या नावे बँक खातं काढून त्यांच्या नावे देणार आहोत की ते स्वयंरोजगार निर्माण करण्यात येईल.
हां.